नमस्कार मंडळी, एन एम डायरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की संपूर्ण महाराष्ट्र हिरवाईने नटून निघतो. आज आपण अशाच काही अप्रतिम पावसाळी ठिकाणांची सफर करणार आहोत, जी तुम्हाला निसर्गाच्या जवळ घेऊन जातील. माळशेज घाट. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला माळशेज घाट हा पावसाळ्यात जणू स्वर्गच भासतो. धबधबे, धुके, हिरवेगार डोंगर, इथे प्रत्येक दृश्य कॅमेऱ्यात कैद करण्यासारखं आहे. भंडारदरा. अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदरा हे तलाव धबधबे आणि शांत डोंगरांसाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात रंधा फॉल्स आणि आर्थर लेक पर्यटकांना जादुई अनुभव देतात. भीमाशंकर. भीमाशंकर फक्त धार्मिक स्थळ नाही, तर जैवविविधतेचा खजिना आहे. पावसाळ्यात इथल्या जंगलात पक्ष्यांचा किलबिलाट, धुक्याचं वातावरण आणि ताजेपणाने भरलेली हवा मन मोहून टाकते. आंबोली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोलीला महाराष्ट्राचं चेरापुंजी म्हणतात. पावसाळ्यात इथल्या धबधबे प्रचंड वेगाने कोसळताना पाहणे म्हणजे एक अद्वितीय अनुभव असतो. ताम्हिणी घाट. पुणे जिल्ह्यातील ताम्हिणी घाट हा वळणावळणाचा रस्ता पावसात पडणारे असंख्य छोटे मोठे धबधबे आणि दाट जंगलासाठी प्रसिद्ध आहे. गाडीने प्रवास करताना इथं निसर्गाशी एकरूप झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, पावसाळा हा निसर्गाची भेट आहे. ही ठिकाणं बघताना आपण फक्त निसर्ग सौंदर्य अनुभवत नाही, तर त्याचं जतन करण्याची जबाबदारीही स्वीकारतो. पुढच्या पावसाळ्यात यापैकी एखादं ठिकाण जरूर भेट द्या. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रासोबत शेअर करा. एन एम डायरीजसोबत जोडलेले राहा. धन्यवाद.